नमस्कार मित्रांनो.
राम राम मंडळी.
आमचं हे आम्ही वरल्या पेटी पेरणीचा आणि बॉक्स सामान आणलेलं आहे. बाकी पूर्ण घरी बनलेलं आहे पेरणी यंत्र आहे. पण ते आता बैलावरलं पेरणी गहू पेराय चालू आहे आमचा. म्हणजे माती जास्त पुढे असा तुंब धरायली, त्याच्यामुळं आता आम्ही म्हणलं घरीच बनवलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला एवढी काय सेटिंग माहीत नाही. त्यामुळं आता हे असे चाकं टाकून म्हणलं थोडी लेवल लावून पावा. आता भैया चाकं लावायला आहे आणि त्या चाकावर थोडा आधार ठेवून कसं चालतंय बघूत. हे असं तुंबायले मागं दांड व्हालेवानी व्हाले. तर आम्हाला पण मेळ लागे ना. आम्ही काल एवढं हाणून सोडून दिलं, म्हणलं कसं काय रान ओलं आहे का म्हणून तुंबत असन. पण ते आता बघू म्हणलं, भैयाला म्हणलं चाकं टाकून पाहू, जर चाकावर जर आधार चाललं तर पाहू म्हणलं काय. आता चाकं टाकली तर चाकं बघा फिरायलेत मस्त आणि लेवल.
मरती. हो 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 आय.
जरा आधार चालायले थोडं मात, पण थोडी जर अजून साईज आम्हाला त्याची चाकं किती बी खोल पडतंय त्याच्यावर त्याला होल केलेले. तर होममेड आम्ही घरी बनवलेलं आहे. फक्त ती पेटी आणि हे ते मागचं चाक एवढंच विकत आणलेलं आहे. नाही तर टोटल आमच्याकडे लंकापती फॅब्रिकेशन आम्ही घरीच बनवतो काही बी.
सरती. अरे मरती.
सर्व अवजारं घरी बनवण्याचा आपला शेती, आपली शेती आपण प्रयोग करून पाहत आहोत नेमकं काय होतंय.
सरती.
आणि धर तिकून तिकून धर. सर्व शेतीचे अवजारं आम्ही घरी बनवायसाठी सर्व काही जे आमच्याकडे सामान उपलब्ध आहे. कोणाचं जर शेड वगैरे काही मारायचं असेल तर आम्हाला सांगा, मारून देऊ. भैया जमायला का ते चाकाव? एक नंबर जमलं. पहा आता काय तुंबई ना ते अगोदर चाकं नव्हते लावले, हे आम्ही चाकं बी घरीच बनवलेत. एक नंबर जमलं बा भैया. तिकून ढेकळ लागला, ते ढेकळ काढ भैया, तुंबायले त्या ढेकळामुळं. हां, मला वाटायले थोडं चाकाची साईज थोडी वर घ्यावा, दोन बोट दोन.
नाही मग ते खाली बुडणार नाही ते.
बुडायले पण उगत इतक्या उभी.
उगत आहे.
लय बोले.
दांडानं पुन्हा गोळा होतोय गहू.
बर, एवढं काय होणार नाही, पण मस्त जमलंय.
सरती.
आम्ही घरीच बनवलंय बघा पेरणी यंत्र बाहेर.
मूर्ती.
टोटल पहिल्यापेक्षा थोडं कमी हे वाले. चाकावर लोडी आलाय ना त्या.
सुरत्याने.
मस्त जमलंय. आता तुंबई ना.
मूर्ती मूर्ती.
एक फण असा वाकल्यावानी वाटायला रे.